वर्धा जिल्ह्यातील येणाऱ्या 20 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वावलंबी ग्राउंडवर होणारी सभेकरिता 15,000 ब्रॉस मुरुम अवैध रीतीने मुरुम उत्खनन करून बिना रॉयल्टीच्या गाड्या नेल्या जात होत्या. अशातच कराळे मास्तरांनी मोदीच्या सभेसाठी मुरुम नेणाऱ्या गाड्या अडवल्या. शरद पवार गटाचे स्टार प्रचारक कराळे यांनी म्हटले की इकडे पथरस्त्यांसाठी मुरुम उपलब्ध नाही, अशातच महसूल खात्याकडे आता कुठून 15,000 ब्रॉस मुरुम आता कुठून आला? इकडे एखादी ट्रॉली किंवा ट्रक एखाद्या ठिकाणी मुरुम टाकायचा असला व त्याजवळ रॉयल्टी नसली तर त्याला जवळपास नाही म्हणता म्हणता 1.5 ते 2 लाख रुपये दंड करता. आता एवढे मोठ्या प्रमाणात मुरुम ओव्हरलोड ट्रक बिना रॉयल्टीने सुरू आहे, असा प्रश्न कराळे यांनी केला. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले या ठिकाणी उपस्थित होते व आर्वी नाका चौकातून हे ट्रक सुरू आहे. अशातच एखाद्या ट्रकने एखाद्या व्यक्तीला अपघात झाला असता त्याची भरपाई कोण करून देईल, असा प्रश्न देखील कराळे मास्तरांनी शासनाला विचारला आहे.
असे अधिकारी आणि त्याच्यासोबत बोलत बसेन मी.
शांतता ठेवा, एवढे धमक्या आपल्या ठेवा.
राईटचा गुन्हा
हा
काय चुड्या घालून नाही आले आम्ही काही.
दाखल करून आम्ही रेग्युलेशन घेतो.
त्या कराळे सर चुड्या पहन के नाही आहे बोलना.
हो ना, मी अरे तुमच्याशी दुश्मनी नाही आहे ना, सांगून राहिलो ना.
हो,
तुमच्या गाड्या ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
घेऊन राहिले अधिकारी तुम्ही काय करून राहिले?
तुम्ही शहा आहे तर ठेवा आपल्यापाशी शाहीपणा. जो शाह असन थांबन
माझं पोलीसचं काम आहे, तुम्ही केलं, हे महसूल डिपार्टमेंटचं काम आहे.
मी एसडीओ ला फोन केला, तो अजून नाही आला, फोन काटला माया.
सबत करावं लागेल,
तुमच्या गाड्या ओके आहे ना, माया भांडणच नाही आहे ना,
यावं लागेल.
तुम्ही गुन्हेगार आहे तर मग काय हे करून राहिले? गुन्हेगार आहे का तुम्ही?
बस
मग प्रॉब्लेम काय आहे ना?
तुम्ही साहेब येतील, पाच बसतील ते.
आल्या पाच
हा, तुमचं गव्हर्नमेंटचं काम आहे ना तुमचं हे? मग काय हे करून राहिले तुम्ही?
बोलवा ना.
तुमच्यापाशी आहे ना,
आहे तो ओके आहे बाबा,
तुम्ही पोलीस बोलू साहेब
तुम्ही बोलवा ना.
काही
पाच ते अधिकारी चला बाहेर निघा तुम्ही.
नाही यार.
कराळे सर्वर हात कधी उचलायचा नाही सांगून राहिलो. हे काही एकटे नाही समजा तर
साहेब
काय विवाह फालतू बोलू नका. माझं बीट आहे या माझा एरिया आहे पोलीस स्टेशनचा.
नाही एरिया आहे, पण आम्ही काही गुन्हेगार नाही साहेब. गुन्हेगार
अबे तो मला धक्काबुक्की करून राहिला ना तो.
काही धक्काधुक्की केलं तर हो, काही चुऱ्या घालून ठेकेदारी आपल्यापाशी ठेवा.
अरे तुमच्याशी नाही बोलायचं आहे ना मला, तुमच्याशी काही दुश्मनी नाही माही.
नाही, आमची काही दुश्मनी नाही आहे.
महसूल अधिकारी बोलवा तुम्ही.
आणि जरा तुमच्यावर महसूल पेनाल्टी मारते ना माझ्याकडे येतं.
गाडी निघत आहे, ते गाडी निघत आहे.
तर
ए गाडी कोणतीच नाही काढायची. मग माय का घेऊन ना, इलिगल आहे, रॉयल्टी नाही आहे म्हणून गाडी अडवल्या म्या.
गाडी अडवणं होते कोण तू? हा,
माया उरावून ने ना मग, नाही अडवत तर ने ना माया उरावून
सर, तुमच्या उरावून नाही न्यायच्या आम्हाला गाड्या.
ने ना मग.
3 महिने गाड्या बंद होत्या, आले का तुम्ही? गाड्या कोण बंद आहे?
अरे मॅच रिक्वेस्ट केली बे, आवाज नको जास्त करू रे.
हा, आले का?
ए, आवाज नको जास्त करू रे, आवाज नको जास्त करू, चिरकट.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐका, ऐकून घ्या.
त्या गाड्याच्या बाजूला राहतील, काम होऊन जाईल.
आमचे ठाणदार येऊन झाला, 10-15 मिनिटात पोहोचते, शांत राहा.
ठीक आहे.
ओके.
दिली आहे
कुठे दिल्या? एका गाडीपाशी ना रेकॉर्डिंग नाही, मायापाशी रेकॉर्डिंग आहे, मायापाशी रेकॉर्डिंग आहे.
आता गाडीवाले होय, पहिले दिली आहे, पहिले दिली आहे.
हे कोरं बुक कसं ठेवलं तुम्ही? थांबा, कोरं बुक कसं ठेवलं?
कोरा नाही राहत, लिहायला लागते ना गाडी कुठं.
कुठं काही एकाही पावती नाही फाटली ना याची.
अरे याची नसते फाटत, तिथं फाटते गाडी नंबर टाकून.
कुठं फाटते, कुठं फाटते, कुठं फाटते, कुठं फाटते?
गाडी नंबर इथं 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 या नाक्यावर, या नाक्यावर, या नाक्यावर, या नाक्यावर, या नाक्यावर.
हा आता कुठं फाटते, कुठं फाटते गाडी?
या नाक्या टोल नाका.
आतापर्यंतचं पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला.
पावती बुक.
पावती बुक दाखवा.
पावती बुक.
फाटलेलं पावती बुक दाखवा.
अरे येवले आता.
फाटलेलं पावती बुक दाखवा. फाटलेलं पावती बुक दाखवा.
700च्या 700 आठशे गाड्या गेल्या
हे बा, दाखवा ते पावती बुक. हे बा, थांबा ना जी, पाहू द्या ना.
पावती बुक रायटी बुक होते, पावती बुक
दिवसांमध्ये.
हा, रॉयल्टी बुक होय, हे रॉयल्टी बुक आहे.
नाही होय. नको करू, धक्का नको करू.
हा, तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो, तू मला शिकू नको, ठीक आहे.
माया केले मी. अरे गुरुजी, मी ओळखत नाही का तुम्हाला?
हा हा, मग थांब ना, मग तू गडबड काय करून राहिला?
मग मला म्हणून तुम्ही मग आम्ही तुमच्यासमोर घुमून
हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाडली नाही. कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे, ठीक आहे. 4501 याचा अनुक्रमांक आहे, शिक्का मारून आहे. हा, कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवलं आहे. आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एकाही ट्रकले पावती बुक नाही. माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, ठीक आहे. रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो. हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी. मी तिथं खदानवर गेलो, तलाठी अजिबात हजर नव्हता. बेबुनाद उत्खनन चालू आहे, ठीक आहे. नरेंद्र मोदी आला, पुरा उराळ घेतला यायनं नरेंद्र मोदी. त्याचे 2 हेलिपॅड बनवून राहिले, त्याच्यासाठी 2.5 इंचाचा थर ग्राउंड मध्ये मारलाय, ठीक आहे. 2.5 फुटाचा थर मारलाय. आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथंही, ठीक आहे, थर मारलाय. याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं, नाहीतर मी तिथं आर्वी नाक्यावर गाड्या अडवतो, ठीक आहे. या गाडीपाशी तुम्ही गाड्या पहा, ह्या गाड्याच्या, ठीक आहे, इन्शुरन्स नाही. हा, वेगानं गाड्या चालल्या, झन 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 झन, त्याची रेकॉर्डिंग आहे, गाड्या किती वेगानं चालल्या. तर तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या पैशाचा उपद्व्याप चालू आहे. इथं लोकायले पांदन रस्त्याचे अर्जावर अर्ज केले, पण पांदन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे, ठीक आहे. तिथं लोक एवढ्याला गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या उरावर नेऊन मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी, ठीक आहे.
सर,
एवढा पावसाळ्यात याची काही गरज नव्हती.
एका गाडीचा नंबर घेतला, 16 वर्ष 9 महिन्याची गाडी आहे.
हा,
फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
हे बा, हा
2017 ला फिटनेस संपलेला आहे.
हा, आणि हे कॉन्ट्रॅक्टर आहे.
त्या गाड्या वाहतूक करत आहे.
हा,
2017 ते 24 आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये. हे चेक करू शकता. हे बघा, गाडी नंबर बघा, MH 31 CB 9782 ही गाडी आहे. ही गाडी आहे रजिस्ट्रेशन 12 नोव्हेंबर 2017, फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
ठीक आहे. दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरम आणायला गेले बड्डावर तर लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाडली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि 1.5 लाख रुपये फाईन मारते, ठीक आहे.
इन्शुरन्स नसलेल्या आणि फिटनेस नसलेल्या गाड्या रोडवर धावत आहे. समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर समोरच्याचा भुर्दंड कोण भरून देणार?
हा, कोण भरून देणार?
एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला, कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला, तर याची
ए, हे गाडी चेक करा, गाडी हे चेक करा, हे गाडी चेक करा, दाखवा रॉयल्टी आहे का? आता हे मेन रोडवर आहे. रॉयल्टी दिली का तुम्हाला? रॉयल्टी दिली का? रॉयल्टी हा, रॉयल्टी दिली ना? हे बाय, आता कुठं आहे रॉयल्टी? कुठं आहे? त्याला बोलवा. एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे.
ठीक आहे, यायले रॉयल्टी डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे का? बाबा, गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे.
गाडी ह्या नावानं आहे, सेकंड ओनर, रजिस्ट्रेशन डेट 12 November 2017, Wardha, vehicle details.
17.
ठीक आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. गाडीला 16 वर्ष 9 महिने झाले.
9 महिने झाले आहे.
फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
16 एक्सपायर झालेली गाडी आहे, तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली. विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला, त्याच्यासाठी मुरम टाकून राहिली. बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे. माल दाखव रे, माल दाखव, माल याच्यावर चढ, माल दाखव.
RC details, fitness expired,
गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे. बोलवा म्हणा कलेक्टरले, बोलवा इथं कोण आहे तो अधिकारी.
fitness.
Maharashtra TV 24 साठी वर्धेतून संतोष देशमुख यांची रिपोर्ट.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने 2515 1238 ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील 2 वर्षात 40,000 किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा 37 कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.